मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रेवरळी सागरी सेतू मार्ग यांना जोडणारा पूल अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आलाय देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील हा प्रोजेक्ट आहे मुंबई कोस्टल रोडवरून उत्तरेला जाणारे आता वरळी सागरी सेतूने थेट प्रवास करू शकणार आहेत त्यामुळे नरिमन पॉईंट ते वांद्रे हे अंतर अवघ्या दहा मिनिटात पार करता येणं शक्य होणार आहे त्यामुळं मुंबईकर वाहन चालकांच्या वेळेत कारण कोस्टल रोडच्या संदर्भात केवळ चर्चा व्हायची या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे